नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर मी आज आले आहे माझ्या सासरी, कारण की आज आमच्या इथं नव्याची पौर्णिमा, आज आहे नव्याची पौर्णिमा. त्यामुळे आमच्या इथं श्री दत्तात्रय महाराजाची जयंती असते आणि आज नव्याची पौर्णिमा आहे. आपण नव्याच्या पौर्णिमेला ईर पित्तर आणि सवाशीन जीव घालतो, त्यामुळे आम्ही आज इथं आलेलो आहोत. आणि दरवर्षी पण आमच्या इथं इथं यात्रा असते, यात्रेमुळे आम्ही आज आलेलो आहोत. आणि आता आणि आम्ही जाणार आहोत बागेत. बागेत म्हणजे तुम्हाला तिथं गेल्यानंतर दाखवते मी. आणि आज मी तुम्हाला ओळख करून देणार आहे माझ्या जावेची. आणि ही आहे माझी जाऊ. मी आहे मोठी आणि ही आहे दोन नंबर. हाय कर ज्योती. हाय. चला तर मग आम्ही तिथं गेल्यावर तुम्हाला तिथं दाखवते काय काय असते. महापूजा असते आणि दत्तात्रय महाराजाची मूर्ती पण खूप छान ब आता स्थापन केलेली आहे, ती तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवते मी. आत्ताच आम्ही बागेत आलेलो आहोत आणि ही महापूजेची तयारी चालू झालेली आहे. सर्वात अगोदर आम्ही दत्तात्रयांचं दर्शन घेणार. खूप छान महापूजा मांडलेली आहे, हे बघा, पाळणा पण आहे वरती. आणि सव्वा खंडी तांदूळाची ही महापूजा असते.
लपून ठेवलंय असं लिहून ठेवलं होतं.
पूर्ण डेकोरेशन, नारळ ठेवतेत, आरती, भरपूर फुलांनी सजवलेलं असते आणि इतकी गर्दी असती, भरपूर गर्दी असती.
वाचल्याबरोबर मुलाला एवढा आनंद झाला. महाराज त्यांच्या पायी काही गवंड्याला बोलून घेतलं आणि सांगितलं, म्हणजे रातातून सगळं मंदिर पाडून टाका.
त्यानंतर महाराजांचं कीर्तन चालू आहे. त्या महाराजांचं मला काही नाव माहीत नाही, कारण की आम्हाला वेळ झाला होता जायला, त्यामुळे महाराज कोणते आहेत ते.
लोक म्हणले, का बा? आपल्याला नवं मंदिर बांधायचं आहे, मला दुसरं मंदिर बांधायचं.
आणि इतकं छान त्याने कीर्तन सांगितले, भरपूर छान कीर्तन सांगितले.
आता मालकी हक्काचं असल्यामुळे कोणी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं नाही. रातातून त्याला सगळं पाडलं आणि त्या घुमटाला बघितलं, घुमटामध्ये एक ग्राम नाही, एक मासा सुद्धा सापडला.
त्यानंतर महापूजा झाल्यानंतर, कीर्तन झाल्यानंतर महापूजा, महापूजा झाल्यानंतर पुन्हा पहाटे सहा वाजता पालखी निघते दत्तात्रय महाराजांची.
एक तर मंदिर गेलं आणि दुसरं तर सोनंही सापडलं नाही. आता हातावर घेऊन बसला, डोक्याला हात लावला, म्हणला कसं झालं, नेमकं काय झालं?
पालखीची एक फेरी झाल्यानंतरच मग दहीहंडी होते. दहीहंडी झाल्यानंतरच मग पूर्ण सगळं कार्यक्रम होतो आणि ह्यालाच आम्ही बाग असे नाव म्हणतात.
बरेच काही पंडित, विद्वान, ज्योतिषकार, काही धनपायाळू, काही असतात ना काही धन काढणारे, त्याला आणलं पण अजिबात सापडलं नाही. वर्ष गेले, दोन वर्ष गेले, एके दिवशी गुरु महाराज गावामध्ये सत सद्गुरू आले आणि त्यांनी विचारलं, महाराज माझा एक प्रश्न आहे आणि त्यासाठीच मला हे माझं थोडंसं निवारण करा. त्याने घरी नेलं, पूजा आरती केली, सगळं काही केलं आणि महाराजांना ती वही बघितली आणि वाचल्याबरोबर त्याने सांगितलं, तुझं सोनं मी काढून देतो, म्हणजे काही काळजी करू नका. महाराज काढून देतो हो, पण एक आट आहे म्हणले, जसं पूर्वी जेवढ्या उंचीचं मंदिर होतं तेवढंच मला मंदिर बांधून दे. म्हणले महाराज आता कसं बांधता येईल? म्हणले शेकड्या पाचशे काढ की दहाशे काढ, पण मंदिर बांधून काढ अगोदर.
त्यांनी आता सावकार असल्यामुळं काही दिवसामध्ये चार सहा महिन्यामध्ये मंदिर बांधलं. मंदिर जसं होतं तशा पद्धतीनं बांधलं. महाराज म्हणला मंदिर बांधलं, आता काढून दाखवा. म्हणले काय अडचण नाही, मला चैत्र शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी मी दुपारी बारा वाजता तुझ्यापाशी येतो आणि दोन वाजता तुला मात्र ते धन काढून देतो. ठीक आहे. चैत्र शुद्ध पौर्णिमा आली, महाराज कंप्लीट दोन वाजता म्हणजे बारा वाजता गावात गेले आणि थोडंसं पूजेचं सामान घ्यायला लावलं आणि दोन वाजता त्या मंदिराच्या घुमटाची सावली जिथं पडली होती शेतामध्ये, त्या शेतामध्ये त्या घुमटापाशी जाऊन उभा टाकले, सावलीवर उभा टाकले. म्हणले इथं खंदायला. कुदळ घेतली आणि एक दोन फूट खाली गेल्याबरोबर ठळ कुण्या वाजलं झालं आणि ताबडतोब ते एक क्विंटलचं असणारं भांड बाहेर काढलं आणि त्या सावकाराच्या स्वाधीन केलं. हे तुझं धन तुझ्या स्वाधीन. दत्ता प्रभू दत्ता.
तिकडं पलीकडच्या साईड इकडं बघ. छान दिसत. उद्या काकडा तळायला. इकडून घे या साईडनं पूर्ण आणि मागेच कर. मला टाक हं. माझा आवाज आलाय काय परत एकदा घे.
त्यानंतर दहीहंडी झाल्यानंतर आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर आप आमचं घरचं सगळं काम ब आवरून स्वयंपाक वगैरे जेवण वगैरे करून आम्ही नंतर पुन्हा बागेमध्ये आलो, कारण की काही खरेदी करण्यासाठी काय काय आलं आहे बघण्यासाठी आम्ही त्या बघितलं नव्हतं, त्यामुळं आम्ही खरेदी करण्यासाठी आलो परत वापस. असंच राहते आमची यात्रा. सकाळी जायचं, त्यानंतर पूर्ण आवरून वापस यायचं, अशीच आमची यात्रा असते ही.
आणि बघा किती छान छान आले, बघ बघण्यासारखं भरपूर होतं, घेण्यासारखं पण असं होतं. आम्ही पाहिलं सगळं. त्यानंतर थोडीफार खरेदी केली. आम्हाला जे नाही तेच वस्तू आम आम्ही घेतल्या. मी आणि माझी जाऊ, तिचे दोन मुलं, आम्ही एवढे जण आलो होतो. नंतर भरपूर असं घ्यायसारखं होतं. इतकं छान असं गर्दी पण एवढी होती. बघा किती छान वाटते. भरपूर असं घेण्यासारखं होतं. चला तर मग माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझ्या यात्रेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.